पृथ्वीवरच्या कुठल्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्याचं काम आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला मातेचा दर्जा दिलेला आहे. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. गाईची सेवा केल्याने, गाईला नमस्कार केल्याने, गाईला पोळी दिल्याने आपल्याला काय फायदे होतात, त्यासोबतच गाईच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने रोग नष्ट होतात, या सर्वांचा मनुष्याला काय फायदा होतो, चला तर जाणून घेऊया या कथेमधून. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. एक दिवशी देवर्षी नारद shreekrishna यांना भेटायला द्वारकेत येतात. त्यांना बघून shreekrishna आनंदित होतात आणि देवर्षींना विचारतात, आज तुम्ही इकडे कसं काय येणं केलं? त्यावर देवर्षी नारद म्हणतात, कान्हा, तुम्हाला सर्व माहीत आहे, तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपलेली नाही. माझ्या मनामध्ये काय चाललं आहे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला आहे. देवर्षी नारद म्हणतात की भगवान, माझ्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे हे तुम्हाला सर्वस्वी माहिती आहे. त्यावर shreekrishna म्हणतात, देवर्षी, मी तुमची द्विधा मनस्थिती समजू शकतो. तुम्ही मनुष्य जातीच्या कल्याणासाठी इकडे आला आहात. तुम्ही तुमचा प्रश्न निसंकोचपणे होऊन विचारा. त्यावर देवर्षी नारद म्हणतात, भगवान, मी आज पृथ्वीचं भ्रमण करत असताना एक दृश्य बघितलं. काही दुष्ट लोक गाईला मारत होते, परंतु काही लोक गायीची पूजा देखील करत होते, गाईला अन्न देखील खाऊ घालत होते. स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोक मुक्या प्राण्यांना कसा काय त्रास देऊ शकतात? तर मला हे जाणून घ्यायचं आहे की जे गायीची पूजा करतात त्यांना काय फळ मिळते आणि जे दुष्ट लोक आहेत, जे पाप करतात, जे गायीला त्रास देतात त्यांना काय फळ मिळते. भगवान shreekrishna हळूवार हसत देवर्षी नारद यांना म्हणतात की देवर्षी नारद, आज तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. जे लोक गायीला त्रास देतात, पाप करतात त्यांना नरकात खूप त्रास सहन करावा लागतो, परंतु जे लोक गायीची पूजा करतात त्यांना सर्व लोकांमध्ये सुख प्राप्त होते. पृथ्वीवरती त्यांना सुख प्राप्त होते, त्यासोबतच त्यांना परलोकात देखील सुख प्राप्त होते. shreekrishna पुढे म्हणतात की देवर्षी, मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही अगदी लक्ष देऊन ऐकावी, त्यासोबतच या कथेचा तुम्ही प्रचार देखील करावा. त्यावर देवर्षी म्हणतात की माझं भाग्य आहे की भगवान, ही कथा मी तुमच्या तोंडून ऐकतो आहे. त्यावर पुढे shreekrishna सांगायला सुरुवात करतात. ही कथा प्राचीन आहे. पृथ्वीवर वैवस्वत मनुच्या वंशामध्ये दिलीप नावाचे राजा होऊन गेले. महाराज दिलीप धर्माचे रक्षण करणारे, चरित्रवान, गुणवान, पराक्रमी राजा होते. महाराज दिलीप हे धर्माचे रक्षण करणारे होते, त्यामुळे त्यांची प्रजा ही नेहमीच आनंदित असायची. मगध देशाची राजकुमारी सुलक्षणा ही महाराजांची धर्मपत्नी होती. दोघेही जण अत्यंत आनंदाने आणि प्रसन्नतेने राहत असत. परंतु महाराज दिलीप आणि महाराणी सुलक्षणा यांना संतान नव्हती. त्यामुळे महाराज दिलीप हे अतिशय दुःखी राहू लागले, चिंतित राहू लागले की मी आजपर्यंत कुठलंही पाप केलं नाही, नेहमी करता धर्माच्या मार्गावरच मी चाललेलो आहे, नेहमी करता धर्मानेच मी न्याय केला आहे, तरी सुद्धा एवढे वर्ष होऊन देखील मला संतान का नाही? मी असं कोणतं पाप केलं आहे? माझ्यामध्ये असा कोणता दोष आहे ज्यामुळे मला पुत्रप्राप्ती होत नाही? यावर ते शांततेने विचार करत असताना त्यांच्या मनामध्ये एक विचार आला की या समस्येचं समाधान गुरु वशिष्ठच करू शकतात, तेच या समस्येवरती मला उपाय सांगू शकतात. एवढा विचार करून महाराज दिलीप आणि महाराणी सुलक्षणा गुरु वशिष्ठ यांच्या आश्रमामध्ये जातात. गुरु वशिष्ठ त्यांचं नित्यकर्म आटपून, पूजापाठ, ध्यानधारणा आटपून त्यांची पत्नी अरुंधती जवळ बसलेले होते. त्यावेळी महाराज दिलीप आणि राणी त्यांच्याजवळ पोहोचतात. दोघेही जण जाऊन ऋषी वशिष्ठ आणि त्यांची पत्नी यांना नमस्कार करतात. त्यावर ऋषी वशिष्ठ हे महाराज यांचं स्वागत करतात आणि त्यांची पत्नी अरुंधती ही महाराणीचं स्वागत करते आणि त्यांना कुशल मंगल विचारते. त्यानंतर ऋषी वशिष्ठ महाराज दिलीप यांना विचारतात की सगळं काही ठीक आहे ना? काय कारण आहे महाराज तुम्ही तुमचं सर्व राजपाट सोडून तुम्ही दोघे जण माझ्या कुटियामध्ये या वनामध्ये आलेले आहात? त्यानंतर ऋषी वशिष्ठ म्हणतात की इक्ष्वाकुळातील सर्व राजा हे त्यांच्या मुलांच्या हाती कारभार दिल्याच्या नंतर तपश्चर्या करण्यासाठी वनामध्ये येतात, परंतु तुम्ही सध्या जवान आहात आणि तुम्ही आत्ताच का बरं इथे तपश्चर्या करण्यासाठी आले आहात? मला अजून पुत्रप्राप्ती देखील झालेली नाही, तरी सुद्धा तुम्ही या वनामध्ये का आला आहात? त्यावर महाराज दिलीप म्हणतात की मी इथे तपश्चर्या करण्यासाठी नाही आलो गुरुदेव, मी तुमची मदत मागण्यासाठी इथे आलो आहे. मला आशा आहे की तुम्हीच मला या संकटातून बाहेर काढू शकता. ऋषी वशिष्ठ म्हणतात की तुम्ही स्वतः सर्वांची सहायता करता, सर्वांना मदत करता, तुम्हाला माझ्याकडून कुठली सहायता हवी आहे? त्यावर महाराज म्हणतात की मी तुमच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की माझ्या कुठल्या दोषामुळे मला पुत्रप्राप्ती होत नाही. कृपा करून तुमच्या दिव्य शक्तीने बघून तुम्ही मला हे सांगा आणि हा दोष निवारण्यासाठी उपाय देखील तुम्ही मला सांगा, नाही तर माझं जीवन व्यर्थ होऊन जाईल आणि मला मुक्ती देखील मिळणार नाही. ऋषी वशिष्ठ म्हणतात की मी तुमची नक्कीच मदत करेल. आणि त्यानंतर महर्षी वशिष्ठ त्यांच्या दिव्य शक्तीने राजाचा भूतकाळ बघायला लागतात. त्यामध्ये त्यांना राजाची एक चूक दिसते. व ऋषी वशिष्ठ म्हणतात की हे राजा, तुमच्याकडून एक चूक झाली आहे आणि त्या चुकीचं तुम्हाला ज्ञान नाही. जेव्हा तुम्ही इंद्रलोकातून देवराज इंद्र यांना भेटून परत येत होता तेव्हा तुमच्या रस्त्यामध्ये एक कल्पवृक्ष लागतो आणि त्या कल्पवृक्षाच्या खाली एक गाय आणि तिचं वासरू होतं. ती गाय आणि वासरू भुकेने आणि तहानेने व्याकुळ झाली होती, परंतु तुम्ही एवढे आनंदित होता की तुम्ही त्या दोघांकडे लक्ष दिलं नाही आणि ती गाय आणि वासरू भुकेने हंबरडा फोडत राहिले. तुमची कृतज्ञता बघून त्या गायीला अतिशय दुःख झालं आणि तिने तुम्हाला श्राप दिला. जो मनुष्य गाय दुःखात पाहून तिची मदत करत नाही किंवा गायीला खायला देत नाही, तिला प्यायला पाणी देत नाही, तो मनुष्य अत्यंत महापापी असतो. गायीच्या श्रापामुळेच तुम्हाला आज संतान प्राप्ती होत नाही. ऋषी वशिष्ठ यांनी महाराज यांना त्यांचा दोष सांगितला. तो दोष ऐकून महाराज खूप दुःखी झाले आणि पश्चाताप करू लागले की मी किती मूर्ख आहे की मी एका गायीला आणि तिच्या नाजूक वासराला मी काही खाण्यासाठी दिलं नाही, त्यांना एवढं दुःख सहन करावं लागलं. त्यामुळे मला राजा म्हणून घेण्याचा अधिकार देखील नाही. माझा अपराध हा क्षमायोग्य नाही, परंतु मला प्रायश्चित करायचे आहे. तर राजा दिलीप ऋषी वशिष्ठ यांना म्हणतात की गुरुदेव, तुम्हीच मला यावरती काहीतरी उपाय सुचवा जेणेकरून मी एवढ्या मोठ्या पापातून मुक्त होऊ शकेल. त्यावर ऋषी वशिष्ठ म्हणतात की राजा, तुम्ही दुःखी होऊ नका, या दोषाचा उपाय नक्कीच आहे. तुम्ही माझ्या आश्रमात असलेल्या नंदिनी गायीची सेवा करा. ही नंदिनी गाय त्या कामधेनू गाईचीच मुलगी आहे जिची तुम्ही मदत केली नव्हती. तुम्ही आणि महाराणी दोघे मिळून गाईची सेवा करा. आणि एवढं बोलताच ती नंदिनी गाय आश्रमामध्ये येऊ लागली. त्यावर ऋषी वशिष्ठ म्हणाले की महाराज, तुम्ही खूप भाग्यशाली आहे की आपण फक्त नंदिनी गाईचं स्मरण केल्यामुळे गाय आश्रमामध्ये येत आहे. तुम्ही तिची सेवा करा, तिला जंगलामध्ये घेऊन जा, तिचं हिंसक प्राण्यापासून तिचं रक्षण करा. ती तुमचं दुःख नक्कीच दूर करेल आणि तुम्हाला पुत्र प्रदान करेल. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराणी त्या गायीची पूजा केली आणि महाराज त्या गायीला चरण्यासाठी जंगलामध्ये घेऊन गेले. महाराज तिची हर एक प्रकारे सेवा करू लागले. ती गाय जिकडे जाईन तिकडे महाराज तिच्या मागे मागे जात होते. तिला हिरवा चारा खाऊ घालत होते. महाराज तिच्या सोबत सोबत राहत असत. ती जिथे झाडाखाली बसली तिथेच महाराज बसत असत. महाराजांनी दिवसभर त्या गायीची सेवा केली आणि संध्याकाळ होताच महाराजांनी ती गाय आश्रमामध्ये परत आले. आश्रमाजवळ येताच त्या गायीने पायांनी महाराजांवरती धूळ उडवली आणि महाराजांचं संपूर्ण शरीर हे पवित्र झालं आणि त्यांचे पापे नष्ट झाली. त्यानंतर महाराणी सुलक्षणाने गायीची विधिपूर्वक पूजा केली. गायीने महाराणी सुलक्षणाची पूजा स्वीकार केली आणि महाराणी सुलक्षणाकडे अत्यंत प्रेमाने एक नजर टाकली. गायीच्या एका नजरेने महाराणी सुलक्षणा देखील पवित्र झाली आणि संपूर्ण दोषमुक्त झाली. अशा प्रकारे महाराज दिलीप आणि महाराणी सुलक्षणा यांना गायीची सेवा करता करता 20 दिवस पूर्ण झाले. 21व्या दिवशी जेव्हा महाराज गायीला घेऊन वनामध्ये चरण्यासाठी गेले तेव्हा गाय पर्वतावर गेली आणि महाराज देखील गायीच्या मागे मागे गेले. जेव्हा महाराज हिमालय पर्वताची सुंदरता बघत होते तेव्हा अचानक एक वाघ जोरात नंदिनी गायीकडे पळत येतो आणि तो पूर्ण बल लावून त्या नंदिनी गायीला पकडतो. तेव्हा ती गाय जोरात हंबरडा फोडू लागती. गायीचा आवाज ऐकून महाराज बघतात तर तिथे एका वाघाने तिला जोरात पकडलेलं असते. महाराजांना कळत सुद्धा नाही की वाघ कधी येतो आणि नंदिनी गायीवरती हमला करतो. महाराज नंदिनी गायीला वाचवण्यासाठी आपला धनुष्य काढतात आणि त्या वाघाकडे बघतात. त्या वाघाची दृष्टी महाराजांवर पडताच महाराज हे स्तब्ध होऊन जातात. त्यांचं शरीर स्तब्ध होते आणि त्यांना स्वतःला शक्तिहीन वाटू लागते. त्यांच्यामध्ये एक धनुष्य चालवण्याची देखील शक्ती राहत नाही. तो वाघ महाराज दिलीप यांना म्हणतो की महाराज, तुम्ही इथून चालले जा, कारण की भगवान शिव यांचा आशीर्वाद माझ्यावर आहे. माझ्या पाठीवर पाय ठेवून भगवान शिव हे नंदीवर बसतात, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि आज विधात्यानेच या गायीला माझं भोजन म्हणून नियुक्त केलं आहे. आणि मला माहित आहे की तुम्ही सूर्यवंशी आहात, परंतु भगवान शिव यांची माया ही हिमालय पर्वतावरती आहे, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा. त्यावर महाराज म्हणतात की हे मृगराज, कृपा करून तुम्ही या गायीला सोडून द्या. ही महर्षी वशिष्ठ यांची गाय आहे. ही संपूर्ण मनोरथ पूर्ण करणारी नंदिनी गाय आहे. हिची हत्या करून तुम्हाला महापाप लागेल. गायीचं एक बछडं सुद्धा आहे जे घरी हिची वाट पाहत आहे. गुरुदेव वशिष्ठ यांनी मला या गायीची सेवा आणि रक्षण करण्यासाठी सांगितलं होतं. तुम्ही भगवान शिव यांचे सेवक आहात, त्यामुळे या गायीला मी तुमच्याकडून सोडवणं असंभव आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या गायीला जीवनदान द्या. त्याच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला माझं शरीर समर्पित करतो आणि तुमची भूक देखील यामुळे शांत होईल आणि या गायीची देखील रक्षा होईल.
माझं वचनाचं देखील पालन होईल आणि या गायीसाठी मी माझं जीवन अर्पण केलं त्याबद्दल मला उत्तम गती देखील प्राप्त होईल. एवढं म्हटल्यानंतर महाराज हे त्या वाघासमोर हात जोडून बसून जातात आणि आपले डोळे बंद करून घेतात. तेव्हा अचानक महाराज दिलीप यांच्या कानावर शब्द पडले, उठ बाळा, मी तुझ्या सेवेने अत्यंत प्रसन्न आहे. हे ऐकून महाराज डोळे उघडतात आणि उठून उभे राहतात आणि त्यांना त्यांच्यासमोर गाय दिसते, परंतु वाघ कुठेही दिसत नाही. तेव्हा गाय म्हणते की माझ्या मायेनेच वाघाची निर्मिती केली होती, यमराज देखील मला पकडण्याचा विचार करू शकत नाही. तू माझे प्राण वाचवण्यासाठी तुझ्या प्राणाचा देखील विचार केला नाही, त्यामुळे मी तुझ्यावरती खूप प्रसन्न झाले आहे. माग तुला काय वरदान मागायचं आहे, मी तुझ्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. त्यावर महाराज म्हणतात की तुम्हाला माझं दुःख माहीतच असेल की मला संतान नाही, तर मला संतान प्राप्ती हवी आहे. तर गाय म्हणते की पानाचं द्रोण करून त्यामध्ये तुम्ही माझं दूध प्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला अत्यंत बुद्धिमान आणि गुणवान पुत्राची प्राप्ती होईल. त्यावर महाराज म्हणतात की तुमचं बोलणं ऐकूनच माझ्या मनाची तृप्ती झाली आहे. माता, तुम्ही आता माझ्यासोबत आश्रमामध्ये चला, आम्ही तुमची पूजा आराधना करतो आणि तुमच्या अमृत समान दुधाचं प्राशन करतो. त्यानंतर महाराज आणि गाय आश्रमामध्ये परत येतात आणि महाराणी सुलक्षणा गायीची विधियुक्त पूजा करते. तेव्हा गाय महाराणींना म्हणते की तुम्ही माझ्या पाठीवर स्पर्श करा, तुम्हाला अत्यंत बलवान आणि विद्वान पुत्राची प्राप्ती होईल. त्यानंतर महाराणी सुलक्षणा अत्यंत प्रेमाने गायीच्या पाठीवरून हात फिरवते. त्यानंतर महाराज आणि महाराणी गायीची पूजा करतात आणि गायीचं अमृत समान दूध प्रसाद म्हणून ग्रहण करतात. महर्षी वशिष्ठ महाराजांना म्हणतात की ही गाय तुमच्या दोघांवरती खूप प्रसन्न आहे आणि तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. जो मनुष्य गायीची सेवा करतो, तिला भोजन देतो, तिची प्रदक्षिणा करतो, त्याचे संपूर्ण मनोरथ पूर्ण होतात. जो पण मनुष्य गायीची रक्षा करतो त्याची दुर्गती कधीच होत नाही. शेवटी त्याला मोक्षप्राप्ती होते आणि साक्षात shreekrishna यांचं दर्शन घेण्याचं सौभाग्य त्याला प्राप्त होतं. जो पण मनुष्य गायीचं दूध पितो त्याला सगळ्या रोगांपासून मुक्ती मिळते. तसेच जो जो मनुष्य गायीच्या पाठीवर म्हणजे गायीचं जिथे कुबड असेल तिथे जो स्पर्श करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला कुठलाही रोग होत नाही. जी स्त्री गाईला रोज पोळी देते, नैवेद्य देते, ती स्त्री सौभाग्यशाली बनते. तिचा सर्व पापांचा नाश होतो, तिचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. तिचं पूजन केल्याने, तिचं रक्षण केल्याने, तिला भोजन दिल्यामुळे मनुष्याची दुर्गती थांबते, मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यासोबतच मनुष्याला मोक्षप्राप्ती होते. सेवा केल्यामुळे मनुष्याला ऐश्वर्याची प्राप्ती होते. अशा प्रकारे भगवान shreekrishna देवर्षी नारद यांना म्हणतात की महाराज दिलीप यांना गायीची सेवा केल्यामुळे एक पुत्र प्राप्त झाला आणि त्याचं नाव रघु ठेवलं. त्यानंतर या पुत्राने पृथ्वीवर सूर्यवंश हा प्रसिद्धीस आला आणि पुढे तो वंश रघुवंश म्हणून ओळखला जाऊ लागला. आहेत गायीची सेवा करण्याचे, रक्षण करण्याचे, गाईला पोळी देण्याचे, गायीच्या पाठीहून हात फिरवण्याचे फायदे. चला तर आपण सर्वांनीच गायीची सेवा करूया, गाईला पोळी देऊया, कारण की गायीची सेवा करण्याचे आणि तिला पोळी देण्याचे आपण फायदे बघितलेच आहेत.
व्हिडिओतली माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.